ग्रामपंचायत स्तरावरील दप्तर दिरंगाईवरून Kolhapur शहर जिल्हा नागरिक कृती समिती आक्रमक बनली आहे. करवीर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, उचगावचे ग्रामसेवक आणि हातकणंगले तालुक्यातील हेरले ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांना निलंबित करावं अशी मागणी कृती समितीनं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. Kolhapur शहर जिल्हा नागरिक कृती समितीनं आज जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत कृती समितीनं ग्रामपंचायत स्तरावरील दप्तर दिरंगाईच्या मुद्द्यावरून जाब विचारला. सहकार न्यायालयाच्या हुकुमनाम्याची नोंद घालण्यास उचगावचे ग्रामसेवक टाळाटाळ करतायत. या प्रकरणी करवीरच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, पण त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. हातकणंगले तालुक्यातील मौजे हेरले इथल्या बिरोबा मंदिराजवळ एका महाभागानं चक्क रस्त्यावर अतिक्रमण करून घर बांधलंय. तक्रार करूनही हेरले ग्रामपंचायतीनं दखल घेतलेली नाही. या मुद्द्यांची दखल घेऊन दोन्ही ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आणि करवीरच्या गटविकास अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी मागणी कृती समितीनं केली आहे. या प्रकरणी माहिती घेऊन कारवाई करण्याचं आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिलंय. यावेळी अशोक पोवार, रमेश मोरे, राजवर्धन यादव, शामराव जोशी, राजेश वरक, फिरोज शेख, प्रकाश आमटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.